नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. क्रांतिकारी जय भीम. 14 एप्रिल, भारतरत्न, विश्वरत्न, प्रज्ञा सूर्य, क्रांतिसूर्य, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती उत्सव. महामानव, आपला आदर्श, आपली प्रेरणा. शोषणमुक्तीच्या जागतिक इतिहासातील एक गौरवशाली अध्याय. दीन, दलित, उपेक्षित, वंचितांची ओजस्वी मुक्तिगाथा. बौद्धिक, सामाजिक, आर्थिक गुलामगिरीच्या समाप्तीचे तेजस्वी पर्व. भ्रष्टाचार, अनिती, अत्याचाराच्या विरोधातील प्रखर लढ्याचा उत्तुंग मानदंड. शिक्षण, संघटन आणि संघर्षाचा संदेश कृतीत उतरवणारा अभूतपूर्व झंझावात. प्रज्ञाशील करुणा, महामानवाला मानवंदना. युग पुरुष, युग प्रवर्तक, महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त भारतीय जनतेला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक तानाजी कांबळे, ज्येष्ठ पत्रकार आणि मुख्य संपादक, महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. धन्यवाद. नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र संध्या न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.